नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजची आपली रेसिपी आहे बटाट्याची भाजी. हे उपवासाचे बटाटे आहेत, तर हे कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ते रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. चला तर मग रेसिपी कशी बघूया. हे बघा, सर्वात आधी मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यांना आपण वाफवून घेऊ. इथं कुकरमध्ये वाफवून घेते मी. बटाटे आधी धुवून घेतलेले होते मी. बटाटे तुम्ही कापूनही टाकू शकता, म्हणजे जेणेकरून ते बटाटे लवकर शिजतील. हे बघा, असे दोन दोन तुकडे करून घेते मी. तर बटाट्यांचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यात आता पाणी टाकून आपण वाफायला ठेवून देऊ. तर पाणी टाकते मी, 1.5 ग्लास पाणी टाकलेले आहे मी. आता बटाट्यांमध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मीठ टाकल्याने छान चव येते बटाट्यांना. कधीही बटाटे वाफताना आधी मीठ टाकायचं त्याच्यामध्ये शिजवताना, म्हणजे ते छान येते. आता कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. आता गॅसवरती या कुकरला ठेवून इथं गॅसवरती मी ठेवून दिलेला आहे कुकर. आता याच्या आल्या आपल्याला फुल 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत आणि तिसरी शिट्टी आली की आधीच बंद करून द्यायचे, म्हणजे वाफेत होऊ द्यायचे, वाफेमध्ये बरोबर शिजून जातात. आता बटाट्यांवर असतं ते, लहान मोठे बटाटे असतात, लहान बटाटे लवकर शिजतात, हे लहान बटाटे लवकर शिजतात, मोठे राहिले की त्यांना वेळ लागतो शिजायला. बघा आता इथं आपले बटाटे वाफले चाललेले आहेत, बटाटे आपले शिजलेले आहेत. बघू, बटाटे आपले शिजलेले आहेत. आता यांचे पाणी काढून घेऊ आपण. इथं मी एक गाळणी घेतलेली आहे, पूर्ण बटाट्यांचे पाणी काढून घेऊ आपण. थोडेसे वाफ निघू देऊ, मग आपण यांचे साल काढून घेऊ. बघा, बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. बटाट्यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा इथं मी एक कढाई घेतलेली आहे, तेल तापवून घेतलेलं आहे मी. मी या लोखंडाच्याच कढाईमध्ये बटाटे करते, कारण की जास्त तेलही लागत नाही, चिपकतही नाही बटाटे आणि लवकर होता. फ्राय करणं म्हणजे आपल्याला ते बटाटे त्या तेलामध्ये आपल्याला शेकून घ्यायचे चांगल्यापैकी कोटिंग होईपर्यंत. आता तेल तापलेलं आहे, आता याच्यात जिरं टाकून देऊ. अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. तुम्ही जर खात नसणार तर तुम्ही स्किप करू शकता. शेंगदाणे टाकून घेऊ. इथं मी छोटी वाटी अर्धी इतकं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मस्तपैकी तळू द्यायचे आहेत. इथं मी 3 ते 4 पड्या एवढं तेल घेतलेले, कारण की आपल्याला कोटिंग करायचे आहे बटाट्यांना, तर थोडंसं तेल बरं घेतलेलं आहे मी.
शेंगदाणे मस्तपैकी तळल्या गेलेले आहेत आपले. आता याच्यात आपण बटाटे टाकून घेऊ. मी बटाट्याच्या दोन दोनच फोडी, छोटे होते म्हणून दोन दोनच फोडी केलेले आहेत. मोठे असतील तर तुम्ही अजून कमी करू शकता. मस्तपैकी असे फ्राय करून घेऊ आपण. उपवासात तुमच्याकडे कशा प्रकारचे बटाटे बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत बटाटे. थोड्या थोड्या वेळेत मध्ये मध्ये आपण परतवत राहू बटाटे, जेणेकरून जळणार नाही. गॅसची फ्लेम मिडियम राहू द्यायची आपल्याला. बघा अशा प्रकारे तळल्या गेलेले आहेत मस्तपैकी आपले बटाटे. आता याच्यात आपण चटणी टाकून घेऊ. चटणी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मी तर 1 ते 1.5 चमचा एवढी चटणी टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. मीठ सांभाळून टाकायचे, आपण शिजवतानाही टाकलेलं होतं मीठ. मीठही टाकलं गेलेलं आहे. मस्त कोटिंगवाले झणझणीत असे आपले बटाटे तयार आहेत उपासाचे. बघा उपवासात खाल्ले जाणारे मस्त चमचमीत आपले बटाटे तयार आहेत. मस्तपैकी खायला अगदी चविष्ट बटाटे असताय. तुम्ही उपवासाला कशा प्रकारे बटाटे बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल Maharashtrian Recipesला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. तर आज तुम्ही उपवासाला काय बनवताय नक्की मला कमेंट करून सांगा.